सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या माध्यमातून आयोजित न नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूर्व ग्रंथ महोत्सव आज इथं पार पडतोय महर्षी विठ्ठल रामजी शिंदे नगरीमध्ये आणि आपल्या जिल्हा परिषदच्या मैदानावर. दरवर्षीप्रमाणे हा ग्रंथ महोत्सवाचा का कार्यक्रम इथं पार पडतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पाटणे सर, साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, आपल्या सातारच्याच सौ सुनीता राजे पवार, त्याचबरोबर शिरीष चिटणीस, जे पवार साहेब शिवकृपाचे, त्याचबरोबर आणि निरंजनजी देखणे आज ते सुद्धा आज इथं उपस्थित आहेत. भावार्थ सॉरी सॉरी भावार्थ देखणे हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं पण मी स्वागत करतो. आणि सर्वच स्टेजवरील मान्यवर, भुजबळ गुरुजी वगैरे सर्व आणि आपण सर्व प्रमुख मंडळी, इथं कार्यक्रम आत्ताच झालेला आहे, थोडं मला यायला उशीर झाला. पण सरांनी सांगितलं की शुभेच्छा द्या म्हणून. खरं म्हणजे आता अशा स्टेजवर उभा राहिल्यानंतर फक्त सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत एवढं बोलणंच योग्य आहे असं मला वाटतंय, कारण ज्या क्षेत्रातला आपला फार अभ्यास नाही त्या ह्याच्यावर काहीतरी जास्त बोलायचं आणि तोंडावर पडायचं याच्यापेक्षा थोडं आपलं आवर तर सगळं ठेवा, झाकली मूठ सव्वा लाखाची असं म्हटलेलं बरं. आज एक म्हणजे मनापासून आनंद आणि आपल्याला पण आहे की दरवर्षी या ग्रंथ महोत्सवाचा कार्यक्रम इथं होत असतो आणि सर्व पण म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम समितीच्या माध्यमातून घेतले जातात. मला वाटतं दिंडी वगैरे सगळ्याचंच आयोजन हे दरवर्षी असतं आणि हे म्हणजे क्रमप्राप्त आहे किंवा सालाबादप्रमाणे आहे, ह्यात काही बदल होत नाही. आणि मला वाटतं जे वाचक आहेत हे वाट बघत असतात की महोत्सव कधी होणार आहे, तारखा काय आहेत, आणि मग इथं जे काही स्टॉल्स वगैरे येतात किंवा जे काही इथं येणारे साहित्यिक म्हणा, लेखक म्हणा, यांचं ऐकायला मिळावं. आता आपण थोडं अजून सरांनी जे सांगितलं, पाटणे सरांनी, की आपण आता बराच प्रयत्न करून विनोद असल, सुनीता राजे इथं आहेत, आपले मिलिंद जोशी वगैरे, या सगळ्यांची मला वाटते गेले आठ दहा वर्ष आमचा प्रयत्न चालूच होता की आम्हाला सातारला साहित्य संमेलन द्या, सम इथं आमच्या इथं घ्या. आम्ही दरवर्षी प्रयत्न करायचो, दरवर्षी कुठल्या तरी दुसऱ्या शहराला किंवा दुसऱ्या जिल्ह्याला साहित्य संमेलन मिळायचं. आणि शेवटी आता बरोबर असं मी हे सहासष्टावं भाऊसाहेब महाराज असताना झालं होतं आणि आता नव्याण्णवे आता आपल्याकडं जानेवारीमध्ये होते. त्यामुळे बरोबर तेहतीस वर्षानंतर साहित्य संमेलन होते. म्हणजे आकडा पण असा छान आलेला आहे. म्हणजे ते आणि हे हे त्याचं पण म्हणजे योगायोग म्हणायला लागेल. पण आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आपण तो कार्यक्रम इथं पार पाडतोय. आमची आता तयारी चालू आहे. कारण सगळा साहित्य संमेलन म्हणजे मोठा सगळा कार्यक्रम असतो आणि सगळं आपल्याला माहीतच आहे. म्हणजे मी सांगण्यापेक्षा आपण त्याचा अनुभव सर्वांनी घेतलेलाच आहे. त्यामुळं सातारचं साहित्य संमेलन हे इतर ह्याच्यापेक्षा थोडं हटके व्हावं, काहीतरी वेगळं. आणि एक तर आपल्या सातारची मराठ्यांची राजधानी छत्रपती शाहू महाराजांनी या सातारा शहराला तो मान राजधानीचा दिला, हे शहर त्यांनी बसवलं. त्यामुळे एक या शहराची ओळख, या शहराची एक छाप त्या साहित्य संमेलनावर पुढचे जे काय मला वाटते दहा पंधरा वीस वर्ष असेल त्यात आपली चर्चा सातारची साहित्य संमेलनाची होत राहिली पाहिजे. हा आमचा सर्वांचा संयोजन म्हणून प्रयत्न आहे. आणि याला नक्कीच थोडा ऐतिहासिक वारसा किंवा ऐतिहासिक ज्याला आपण थोडं साहित्य संमेलनाला हे काय म्हणायचं त्याला एक हे देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, कारण आपल्या सातारचा इतिहास फार मोठा आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज विश्वास पाटील आपले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष त्यांची निवड झालेली आहे. तो एक फार चांगला म्हणजे योगायोग नाही पण अतिशय चांगली गोष्ट घडली, कारण ते आज या सगळ्या ह्याच्यामधले एक ज्याला आपण काय म्हणायचं ऑथॉरिटी म्हणा किंवा काही हे म्हणा की त्या याला आज विश्वास पाटलांचं लिखाण, त्यांचं जे काही आहे ते आज त्या लेवलला पोचलेलं आहे, म्हणजे प्रमाण मानलं जातं. हे त्यांच्या ह्याच्यावर मला नाही वाटत की कोण किंवा ही कुठनं माहिती घेतली, काय लिहिलं, कुठनं लिहिलं, ह्या गोष्टी नक्कीच होत नाहीत. आणि एक एक वेगळी ओळख त्यांची या सर्व क्षेत्रात आहे. आता आपला पण मला वाटतं आज शेवटचा दिवस, बरोबर ना? उद्या, सॉरी, उद्या शेवटचा दिवस समारोपाचा आहे. खरं म्हणजे पहिल्या दिवशीच विनोदनं मला बोलवलं होतं, पण मी त्या दिवशी मला वाटतं अकलूजला गेलो का कार्यक्रमाला, तेव्हा मी म्हटलं मी नंतर येऊन जातो. पण आज ह्या निमित्तानं का होईना पण इथं भेट देता आली. सर्व स्टॉलचे जे काही इथं आलेले पब्लिकेशन हाऊसेस आहेत त्यांच्या सर्व प्रतिनिधींना भेटता आलं आणि त्यांना पण आम्ही निमंत्रित केलं आहे. आपल्याला पण आता आप-, आपण बहुतांशी सातारकरच आहे, त्यामुळे आपण येणारच. पण मला वाटतं एक अधिकृत सर्वांच्या वतीनं जानेवारीत होणाऱ्या संमेलनाला आपण सगळ्यांनी, अ, उपस्थित राहावं, कारण शेवटी हे संमेलन यशस्वी होणार आहे हे तुमच्या, अ, याच्यावर यशस्वी होणार आहे. ठीक आहे, आम्ही बाकीची ज्याला आपण काय म्हणतो भौतिक तयारी आम्ही करू शकतो, शेवटी, अ, हे श्रोते किंवा ऐकणारे जोपर्यंत समोर येऊन बसत नाहीत तोपर्यंत मजा, अ, येत नाही, ही वस्तुस्थिती. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपल्या होणाऱ्या साहित्य संमेलनाला सहकार्य करावं ही या निमित्तानं विनंती करतो. परत एकदा मला इथं बोलवलं, पाटणे सरांनी सत्कार केला. आमचे काका पाटील खाली बसलेत. मी आल्या आल्या म्हटलं, काका तुम्ही म्हटलं साहित्यिक कधी झाला? मला विनोद म्हटला नाही, ते रोज ऐकायला येतात. म्हटलं आता रोज येऊन ऐकतात तर म्हटलं आता त्यांनी एखादी कादंबरी लिहिली पाहिजे. मी त्यांना सूचना केली एक माझा जे म्हटलं झेडपीवर एक कादंबरी तुम्ही लिहा, कारण तुमचा झेडपीचा जिल्हा परिषदचा अनुभव फार प्रदीर्घ आहे आणि सगळ्यांच्या म्हणजे काय म्हणायचं सगळ्यांच्या बरोबर तुम्ही काम केलंय. लक्ष्मणराव तात्यांबरोबर काम केलं, मला वाटतं नंतर सुभाषराव देशमुख, जयसिंगराव आपले काय फरांदे, शिवाजीराव महाडिक, गायत्री देवी, अजून कोण आपल्या भाग्य, म्हणजे किती जण किती अध्यक्ष हो झाले काकांच्या कारकिर्दीत. तर मी म्हटलं सगळे ते कादंबरी लिहायची तर खरं खरं लिहिलं पाहिजे काका, उगाच त्यात लपवायचं काय नाही तेवढं. या आणि काय आता रिटायर झालंय त्यामुळे कोण तुम्हाला पकडायला बिकडायला काय येणार नाही, संपलं आपलं, जे असेल ते सगळं लिहून टाकायचं. आणि काय दंगा झाला वाद झाला तर एक आठ दिवस गोव्याला बिव्याला निघून जायचं, इकडे यायचं नाही. आठ दिवसानंतर आपलं सा-, सातारची ट्रिप परत करायची. आठ दिवसात सगळं काय होईल तर दंगा शांत होईल. पण गमतीचा भाग सोडला तर या सगळ्यांना मी मनापासून सगळ्यांचं समितीच्या त्यांचा आभार मानतो की माझा सत्कार केला त्याबद्दल आणि इथं मला त्यांनी निमंत्रित केलं. आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या यानं आणि सर्व समितीचे पण, कारण अशी जरी आपली ग्रंथ महोत्सव समिती असली तरी सगळे साहित्य संमेलनातले पण सगळे सहभागी आहेत किंवा साहित्य संमेलनातले पण हे सगळे हातभार लावणारी मंडळी आहेत, त्याच्यावर आमचं काम होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबाराजे, आपल्या व्यस्त अशा सर्व कार्यक्रमातून आज आपण आपल्याला
दोनच मिनिटं सांगेन. आत्ता त्यांनी महाराज साहेबांनी विश्वास पाटलांचा उल्लेख केला. सहासष्टाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये सगळ्यात हिरो जे त्यावेळेला होते ते विश्वास पाटील होते. त्यामुळे विश्वास पाटलांच्या बऱ्याच आठवणी भाऊसाहेब महाराजांच्या संदर्भातल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट ही लिहिलेलं आहे, सदा डुंबरेंनी लिहिलं, सगळ्यांनी लिहिलेलं आहे की त्या संमेलनाला एकही ट्रक न वापरता, ट्रॅक्टर न वापरता, कुठली वाहनं न पाठवता काही वीस ते तीस तीस हजार लोक हजर असायची. आणि नुसती हजर नसायची तर ती अतिशय शांतपणे ऐकायची. इतकं चांगली लोक कुठेही बघायला मिळाली नाही असं लिहिलेलं आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, एक परिसंवाद होता ज्याला आईसाहेब हजर होत्या, महाराज साहेब सगळेच हजर होते. साडेपाच ते साडेसहा असा संत साहित्यानी महाराष्ट्र बुडव बुडवला का घडवला, तो साडेपाचला जो परिसंवाद चालू होता तो दहा वाजेपर्यंत चालू होता. त्यामुळं त्यावेळच्या आठवणीच्या संदर्भातला एक परिसंवाद आपण परवा दिवशी घेतला होता, तो अतिशय महत्त्वाचा झाला. त्याची यूट्यूब लिंक आहे, आपण त्यातल्या इंद्रजित भालेरावांच्या आठवणी अवश्य ऐका. परंतु सर्वांनी त्यावेळेला जशी आपण गर्दी केली तशीच गर्दी तीन चार दिवस करूया अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा माननीय या ठिकाणी प्रदीप कांबळे आभार मानतील आणि हा कार्यक्रम जो पुढचा कार्यक्रम चालू.
सहासष्टाव्या साहित्य संमेलनातली एक नोंद बाबा राजांना सांगावीशी मला वाटते की त्या वेळच्या, काकासाहेब लक्षपूर्वक ऐका, त्यावेळच्या स्वागताध्यक्षाचं भाषण भाऊसाहेब महाराजांना प्राध्यापक संभाजीराव पाटणे यांनी लिहून दिलेलं होतं, बरोबर ना? आता पुन्हा तेहतीस वर्षांना असा योग आला की बाबा राजांना यशवंत पाटणे, प्राचार्य यशवंत पाटणे मदत करतील, तेव्हा बाबा अजिबात घाबरायचे कारण नाही, असंच खेळमिळीचं भाषण स्वागताध्यक्ष होणार हे निश्चित आहे. दोन वारसदार इथं बसलेत, हा एक चांगला योगायोग तेहतीस वर्षानंतर येतोय. एकदा जोरदार टाळ्या दोन वारसदारांसाठी वाजवा. त्यापैकी चार माणसं इथं उपस्थित, कोषाध्यक्ष, कार्यवाह ही सगळी मंडळी आज या उपस्थित. हा ग्रंथ महोत्सवाचा सगळ्यात मोठा विजय. भाऊसाहेब महाराज दिवस दिवस जेवलेले नसायचे, कारण त्यांनी स्वतः, बरोबर ना चिटणीस साहेब, सगळेजण स्वतःचा डबा बरोबर घेऊन संभाजीराव पाटण्यांसकट, चिटणीस साहेबांसकट, सगळी भाऊसाहेब महाराजांसकट ही माणसं स्वतःचा डबा घेऊन येऊन त्या साहित्य संमेलनामध्ये खायचे आणि म्हणून ते साहित्य संमेलन हे युनिक साहित्य संमेलन म्हणून जगभर गाजलं गेलं. म्हणून यावेळच्या ते ह्या होणाऱ्या नव्याण्णव्या साहित्य संमेलनासाठी तुम्हा सर्वांना बाबांनी निमंत्रण दिलंय. इथं विनोद कुलकर्णी साहेब इथं उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा त्या संमेलनासाठी आपण सर्वांनी मदत आणि सहकार्य करावं अशी विनंती करतो. या ठिकाणी बाबा उपस्थित आपण राहिलात, आपला हा सगळा व्यासस्थान, आपलं मंत्रीपद यातून आपण वेळ काढलात, त्याबद्दल ग्रंथमहोत्सव समितीच्या वतीनं आपलं मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे आजच्या भावार्थ हा आज उपस्थित आहेत रामचंद्र देखण्यांचा वारसदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं तो वारसदार आज आपल्यासमोर लोकवाणी गाणारे, या कार्यक्रमाचे प्रायोजक असणारे आणि पंचवीस वर्षे आमच्या सोबत असणारे शिवकृपा पतपेढी ही महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य असणारी पतपेढी, त्या पतसंस्थेचे गोरख चव्हाण आणि वंजारी साहेब यांच्या वतीनं आज राजेंद्र पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. एक जिल्हा परिषदेचा शिक्षक नव्हे तर ॲथलेटिक्समध्ये आपलं काम नावलौकिक मिळवणारे पवार साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचे मी ऋण व्यक्त करतो. विनोदजी या ठिकाणी उपस्थित, या सर्वांचे ऋण व्यक्त करून बाबा आपण उपस्थित इथं राहिलात त्याबद्दल पुढचा कार्यक्रम आपण सुरू करूया. बाबांचे पुन्हा एकदा ऋण सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीने मानून हा छोटासा.